अंबरनाथ पूर्वेकडील शहरभरातील सगळ्यात मोठा उत्सव म्हणून अंबरनाथ स्ट्रीट फेस्टिवलची लोकप्रियता वर्षानुवर्षे वाढतच आहे. अंबरनाथ शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांच्या प्रेरणेतून ॲडव्होकेट निखिल वाळेकर यांच्या पुढाकाराने हा अभिनव उत्सव दरवर्षी जिल्ह्यात चर्चेचा विषय ठरतोय.
शहराचा विकास म्हणजे केवळ रस्ते, उंच इमारती एवढ्या पुरता नसतो, तर त्या शहराची सांस्कृतिक भूक देखील भागवण्याचं काम करायला लागतं. अशा प्रकारचे स्ट्रीट फेस्टिवल एक विरंगुळा आहे आणि हजारो लोकांना एकत्र आणण्याचं काम अण्णा तुम्ही केलंय, तुमचं मनापासून अभिनंदन करतो.
यावर्षीही अंबरनाथ पूर्वेकडील बी कॅबिन रोडवरील सुमारे तीन हजार फूट जागेवर हा स्ट्रीट फेस्टिवल रंगणार आहे. येत्या एकतीस डिसेंबरला संध्याकाळी सहा वाजेपासून रात्री बारा वाजेपर्यंत साजरा होणारा हा उत्सव अंबरनाथ व आसपासच्या उपनगरातील आबालवृद्ध व खाद्यप्रेमींसाठी आनंदाची पर्वणी ठरेल. यात अंबरनाथमधील सर्व कलावंत व प्रेक्षक रसिकांसाठी एक खुला मंच उपलब्ध होणार आहे. या फेस्टिवलमध्ये तीस पेक्षा अधिक स्टॉलवर नृत्य, गीत, संगीत यांचे सादरीकरण होईल. यासाठी सर्व साहित्य हे आयोजकांकडून पुरवण्यात येणार असून येथे झुंबा, योगा, कराटे, तलवारबाजी यासारखी प्रात्यक्षिके, लावणी, कथ्थक, भरतनाट्यम नृत्यांचे सादरीकरण, भिंतीचित्र, विविध गीत संगीताचे कार्यक्रम, वेशभूषा अशा अनेक कलाप्रकारांची रेलचेल असणार आहे. तसेच प्रथितयश व नवोदित कलाकारांनाही येथे सादरीकरणाची संधी मिळेल. खाद्यप्रेमींसाठीही विविध खाद्यपदार्थांचे स्टॉल लागणार असल्याची माहिती अंबरनाथ शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांनी दिली आहे.
सर्वसामान्य माणसाला घरातून निघाल्यानंतर आपल्याच घराच्या आजूबाजूला रोडवर एखादा कार्यक्रम आनंदात जावा आणि त्याला त्याच्यामध्ये करमणूक व्हावी, ही संकल्पना जी ही बाहेर देशामध्ये स्ट्रीट फेस्टिवल या नावाने, म्हणजे रोडवर होणारा एखादा फेस्टिवल तो असतो. कारण मैदानं लागतात, खूप मोठी यंत्रणा लागते, त्याकरता रोडवर होणारे कार्यक्रम. तर अशा प्रकारचा तो स्ट्रीट फेस्टिवल नावाचं संकल्पना आमचा मुलगा निखिल वाळेकर यांनी ती काही वर्षापूर्वी मला दाखवली की परदेशात असे स्ट्रीट फेस्टिवल होतात. बी कॅबिनचा एक रस्ता असा आहे की जवळजवळ दीड दोन किलोमीटर लांब, रुंद, झाडं हे सगळ्या गोष्टी पूरक असल्यामुळं तो आम्ही तिथे स्ट्रीट फेस्टिवल नावाचा कार्यक्रम घ्यायचं ठरवलं आणि तो तिथे तीन वर्षापासून आम्ही मध्ये कोरोनाचे दोन वर्ष सोडले तर स्ट्रीट फेस्टिवल हा कार्यक्रम पू पूर्वेला होतो. रोडवर तीस ते चाळीस स्टेज, छोटे छोटे स्टेज दहा बाय पंधरा, दहा बाय वीसचे टाकून त्या स्टेजवर स्पीकर असेल, लाईट असेल, सगळे व्यवस्था करून देतो आणि ज्याला जे आवडेल, ज्याला जी ज्याच्याकडे जी कला असेल त्याने तिथे येऊन ती सादर करावी. अंबरनाथमध्ये काही गायक आहेत, काही झुंबा खेळणारे आहेत, काही असे वेगवेगळ्या कला ज्यांच्यामध्ये आहेत त्यांनी तिथे येऊन दाखवायची, त्यांचे जो ग्रुप आहे तो आणायचा आणि तिथे तिथे लोक बघत बघत असे तीस ठिकाणी त्यांना जाता येतं. खरं तर गेल्या वर्षी आमच्या मना मनीध्यानी पण नव्हतं की महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब हे स्वतः येतील त्या फेस्टिवलला. त्या फेस्टिवलची एक शेवटच्या पाच सहा दिवसामध्ये एवढी चर्चा झाली की एवढा चांगला आणि एवढा सुंदर कार्यक्रम होतोय हे बघून माननीय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी माननीय शिंदे साहेबांना सांगितलं आणि एक दिवस आधी त्यांचे निरोप आले की स्वतः मुख्यमंत्री या कार्यक्रमाला येतात. ती एक वेगळी मेजवानी होती आणि ते सगळं बघून माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी अंबरनाथ शहराला एक विकासाच्या शुभेच्छा दिल्या. एकतीस डिसेंबरला नवीन वर्षाच्या एक दिवस आधी रात्री बारा वाजेपर्यंत परवानगी घेऊन आम्ही हा कार्यक्रम अंबरनाथकरांसाठी देणार आहोत. तो बी कॅबिन रोडवर निसर्ग ग्रीन समोर एकतीस डिसेंबर रोजी सायंकाळी सहा ते रात्री बारा वाजेपर्यंत हा कार्यक्रम खूप जल्लोषात, खूप मोठ्या प्रमाणात होणार आहे. जवळजवळ पन्नास हजार नागरिक त्या कार्यक्रमाचा लाभ घेतात. अंबरनाथकर, बाजूबाजूला असणारे बदलापूर, उल्हासनगर इथल्या सर्व नागरिकांना एक आव्हान करतो की आपल्याला हवा असा आपल्या नागरिकांचा, आपल्या मुलाबाळांचा कार्यक्रम आणि इतर मोठे मोठे सेलिब्रिटी त्या कार्यक्रमाला येतात, चांगले सिंगर येतात, त्या सगळ्यांनी अंबरनाथकरांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा.
मागील वर्षी या स्ट्रीट फेस्टिवलची चर्चा ऐकून दस्तूरखुद्द माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्वतः हजेरी लावली होती. यावर्षीही खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच अनेक सेलिब्रिटींना निमंत्रित केले असल्याची माहितीही वाळेकर यांनी दिली.
फेस्टिवलमध्ये जसं मुंबई, ठाणे या मोठ्या शहरांसारखे आंतरराष्ट्रीय राष्ट्रीय स्तरावरचे कलावंत अंबरनाथमध्ये यायला लागले आणि अंबरनाथची देखील उंची वाढली. तुमच्या सर्व टीमचं, सर्व कार्यकर्त्यांचं मनापासून अभिनंदन, कारण मी पाहतोय की हे सगळे लोक आलेले आहेत, सगळे परफॉर्मन्स बघताय आणि एकाच वेळेस तीस ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे परफॉर्मन्स बघायला मिळत आहे. या कलावंतांना एक व्यासपीठ उपलब्ध करून दिलंय, त्यांच्या कलागुणांना वाव देण्याचं काम केलंय. इकडे दुसरं खाद्य संस्कृती आहे, इकडे कार्यक्रम बघायचं आणि तिकडे खायचं जावं.